त्यामध्ये र शब्दही काढायचं नाही, सरकारच्या विरोधात काढायचं नाही, आमदाराच्या विरोधात काढायचं नाही, खासदाराच्या विरोधात काढायचं नाही, कोणाच्याच विरोधात काही बोलायला एक वर्ष द्यायचा. एक वर्ष यांचा हनीमून पिरियड आज संपला. बस झालं एक वर्ष हनीमून, किती दिवस हनीमून? एक वर्ष यांचा हनीमून पिरियड आज संपला. तर एक वर्षाचा हिशोब, आता एक वर्षात काय केलं? सिंदखेड राजाच्या बाबतीमध्ये मी सांगतो की एक वर्षामध्ये काय झालं काय नाही झालं. मी माझ्या आमदारकीच्या शेवटच्या 2 महिन्याच्या काळामध्ये जे काही पैसे आले होते त्याचे टेंडर सीताराम मला सांगत होतं की आत्ता आत्ता काहीतरी झालं, आत्ता आत्ता माझ्याच पैसे माझ्याच काळात. आता सरकार एक वर्षामध्ये आपला आराखडा 2 वर्ष झाले तो कोणची कमिटी मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली असते तिथं पडलेला, तो हरवला का धुळखात पडला मला काही सांगता येत नाही. हा जो काही 233 कोटीचा आराखडा आहे हा अजून तिथं पडलेला. मी 4-5 वेळा गेलो मंत्रालयात, ते हाय पॉवर कमिटी, त्याला हाय पॉवर कमिटी म्हणतात. मंत्रालयीन शब्द आहे हाय पॉवर कमिटी, तो मला लवकर समजणार नाही, तुम्हाला कुठून समजणार? तर ते हाय पॉवर कमिटीकडे तो पडलेला आहे. आता ते हाय पॉवर कमिटीकडनं तो पडलेला आहे, तो काहीच त्याची हालचाल नाही, त्याच्यावर ना मिटिंग वर्षभरात ना काही ना काही ना काही ना काही. मी काही टीका करत नाही, कदाचित मी कमी पडलो असो त्या काळामध्ये. ते उद्याच कोणतरी गावात उठायचं आणि बघ यांनी काय केलं त्यांनी काय केलं हे आता सुरू होऊन जाईल. 7-8 दिवस हेच चालू राहतात, यांनी काय केलं त्यांनी काय केलं. आपण सांगायचं आम्ही हे केलं तेवढं आम्हीच केलं. आपण सांगायचं अहो आमचं आहे नाही ते आमचंच आहे. आता हे 7-8 दिवस चालणार आहे हा गोंधळ. या गोंधळात सगळे जण तुम्ही आम्ही सापडू नका. म्हणून मी छगनदादाला म्हटलं अहो आज काहीच बोलू नका, बोलायचं असं शेवटी शेवटी बोलू. बदलतो नाही माझ्याजवळ इतकं की कोणाजवळ नाही तेवढं, माझ्याजवळ तर सगळेच काय काय नाही माझ्याजवळ, लेखी तोंडी अमकं टमकं सगळं म्हणतो. पण म्हटलं काही बोलायचं नाही, आपल्याला बोलायचं विकासावर, टीका करायची नाही. आमच्या अध्यक्षाने सांगितलं, अध्यक्ष आमचा अध्यक्ष म्हणजे नगरपालिकेचा अध्यक्ष, इथं 2 जण अध्यक्ष झाले आहेत. आमच्या अध्यक्षाने सांगितले की आम्हाला कोणावर टीका करायची नाही, आम्हाला कोणाविषयी बोलायचं नाही. बरोबर आहे, काहीच बोलायचं नाही, आपलं टीका करायची नाही, आपली भूमिका मांडा. आपण पुढच्या 5 वर्षात निवडून आल्यानंतर या सिंदखेड राजा नगरपालिकेच्या विषयी आपण काय काय करणार आहोत ही भूमिका आपली त्या ठिकाणी मांडा. प्रारंभिक प्रश्न खूप आहे. तिसऱ्या चौथ्या दिवशी पाणी येत होतं सीतारामच्या काळामध्ये, ते सीताराम नगराध्यक्ष पदावरून गेला, ते पाणी बी घेऊन गेला.
आता वापस आणा सीताराम, आपलीच बॉडी येणार आहे, आपलाच अध्यक्ष होणार आहे, आपलं सगळं काही त्या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे आता तुम्ही सगळी मंडळी अध्यक्ष आणि सगळेजण बसा आणि जाहीरनामा तयार करा. आणि माझं एक वैशिष्ट्य आहे, मी जाहीरनाम्यामध्ये जेवढे काही वचनं मतदारसंघासाठी देतो, गावासाठी देतो, तेवढं पूर्ण झाल्याशिवाय मी स्वस्थ बसत नाही. देऊळगाव नगरपालिकेत जाऊन पहा, मागच्या काळात दिलेले सगळे आश्वासन मी त्या ठिकाणी पूर्ण केलेले आहेत, एकही बाकी ठेवलं नाही. म्हणून लोकांपुढे मी आज जाऊ शकतो. आणि म्हणून तुम्ही सुद्धा आता हे आपली लढाई ही वैचारिक लढाई, विचाराची लढाई आपली, आणि ही विचाराची लढाई विचारानंच आपल्याला लढायची आहे, आपल्याला अविचारानं लढायचं नाही. कोणाविषयी अपशब्द बोलायचं नाही, अभद्र बोलायचं नाही, टीका करायची, परंतु अतिशय एक ज्याला विकासात्मक टीका ज्याला म्हणतो ती आपल्याला टीका करायची. आपण सगळी मंडळी सर्व धर्म समभावाची मंडळी आहोत आपण. आणि हाच विचार घेऊन आमचे नेते शरद पवार साहेब असतील, उद्धव ठाकरे साहेब असतील, राहुलजी गांधी असतील, हाच विचार घेऊन आम्ही त्या ठिकाणी पुढे चालण्याचा प्रयत्न करून राहिलो आहे. आणि तोच विचार घेऊन आपल्याला पुढे जायचं आहे. 2 तारखेला मतदान आहे, 1 तारखेपर्यंत पूर्ण प्रचाराला आपल्याला वेळ, पूर्ण प्रचाराला 7 ते 8 दिवस आपल्याकडे. वाडा वाडा जा, घरोघरी जा, घरोघरी जा, जाऊन बसा, आपलं काही काम नाही. घराघरात जाऊन बसा, वाडा वाडा जाऊन बसा, प्रत्येकाला त्या ठिकाणी म्हणवा. मी सुद्धा माझा जेवढा वेळ जिल्ह्यात देणार आहे, मला जिल्ह्यात फिरावं लागणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक प्रमुख म्हणून मला जिल्ह्यात फिरावं लागणार आहे. त्यामुळे असं तुम्हाला वाटायला नको की तुमच्याकडे मी वेळ देणार नाही म्हणून, की तुमच्याकडेही वेळ देणार आहे. जेवढा वेळ 100% जिल्ह्यातल्या वेळापैकी 75 ते 80% वेळ मी सिंदखेड राजा येथेच देणार. तर आमचे नरेश शेळके सक्षम आहेत पूर्ण जिल्ह्यामध्ये फिरण्यासाठी आणि हे घेण्यासाठी, आणि जास्तीत जास्त वेळ हा माझा या गावातच राहणार आहे, त्यामुळे चिंता करू नका. आणि इथल्या गावातले तर नेते आज महाराष्ट्राचे नेते झाले, त्यामुळे मी जिल्ह्यात आणि नेता महाराष्ट्रात, पण मी सांगतो ते बी इथंच बसणार आहे, मी इथं असल्यामुळे. त्यामुळे ती आता चिंता करण्याचं काम, मी सुद्धा इथेच राहणार, कारण शेवटी माझा मतदारसंघ आहे. ह्या मतदारसंघाने मला अनेक वर्ष प्रेम केलं, अनेक निवडणुकीत साथ दिली, विधानसभेत 5 वेळा पाठवलं. त्या मतदारसंघातल्या नगरपालिकेची निवडणूक म्हणून आज मला या इथे ठाण मांडून आपल्याला जेवढं काही करता येईल तेवढा करण्याचा प्रयत्न हा तुमच्यासाठी माझा त्या ठिकाणी राहणार आहे. आणि म्हणून अफवा येतील, अपप्रचार होईल, लोक जातात येतात. ही निवडणूक म्हणजे अवघडच काम आहे. दररोज महाराष्ट्रात तुम्ही पाहता की दररोज आपल्या राज्याचे मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, या दोघांना कोणतं काम आहे दररोज अलीकडच्या काळात? रुमाल घालणे एवढंच काम. प्रवेश, याचा प्रवेश, त्याचा प्रवेश, त्याचा प्रवेश, इकडून तिकडं, तिकडून इकडं, इकडून तिकडं, तिकडून इकडं. त्यांनाही माहीत पडत नाही की याला सकाळी आपण रुमाल टाकला होता, त्याला दुपारी टाकून राहिलो, त्याला संध्याकाळी टाकून राहिलो. अशी परिस्थिती आज महाराष्ट्रात. आज विकासाच्या नावानं काय काय चाललंय महाराष्ट्रामध्ये? कोणाचं लक्ष आहे का? आणि काय निधी देणार तुम्ही? अहो, मागच्या एक वर्षात एक डमडी सिंदखेड राजाला गावात दिली नाही, एक डमडी तुम्ही सिंदखेड राजाला दिली नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेता, जिजाऊचं नाव घेता, संविधान ज्यांनी लिहिलं त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेता आणि एक रुपया सुद्धा सिंदखेड राजा गावाला देत नाही. कशाचं आहे महायुतीचं सरकार? एवढं प्रचंड मताचं सरकार त्या ठिकाणी आपण या महाराष्ट्रामध्ये या सरकारच्या वतीने काम करतात. आणि पुढे सांगतील, लोक येतील बाहेर, सभा घेतील, मिटिंग घेतील, सांगतील की पुढच्या काळात आम्ही असं करू, तसं करू, अमकं करू, टमकं करू. त्यांना तुम्ही स्पष्टपणे सांगा, तुम्ही काय करणार याची झलक आम्ही मागच्या एक वर्षात तिथं पाहिलेली आहे. आता पुढं चाटा मारणं आता बंद करा. आम्ही आमचं पाहून घेऊ, कसं लढायचं ते पाहून घेऊ. आणि हे सगळं करत असताना आज मला आश्चर्य वाटतं की लहानसं गाव सिंदखेड राजा म्हणजे काही फार मोठं गाव नाही, एक लहानसं गाव आहे. आणि या लहानशा गावामध्ये जवळपास त्या ठिकाणी